नमस्कार, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ की तुम्ही एखाद्या प्रकल्पामध्ये घर घेतल्यानंतर MahaRERAकडे तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या कारणासाठी गेलात तर तुमच्या हाती निराशा लागत नाही, याचं एक उदाहरण मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी अद्यापर्यंत जर Dear Society channel तुम्ही सबस्क्राईब केला नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवले नसेल तर तात्काळ करून घ्या आणि या व्हिडिओची लिंक तुम्ही इतर सभासदांना पाठवा, तुमच्या नवीन प्रकल्पातील सदस्यांना पाठवा. मंडळी, MahaRERAच्या माध्यमातून अनेक चांगले निकाल दिले गेलेले आहेत, आदेश दिले गेलेले आहेत. मात्र काही निकाल जे आहेत ते सभासदांच्या किंवा फ्लॅट धारकांच्या अज्ञानामुळे त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. त्यापैकी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एक प्रिस्टीन ग्रीन्स फेज 1 नावाचा प्रकल्प आहे. या प्रकल्पामधले 7 फ्लॅट ओनर्स, 7 सदनिका धारक यांनी MahaRERAकडे अपील दाखल केलं आणि त्याची कारणं होती की कन्व्हेन्स डीड करून देण्यात यावं, पार्किंग अलॉटमेंट वगैरे करावं, म्हाडाच्या आणि PCMCच्या नियमांचं पालन करावं, अशा वेगवेगळ्या सामायिक ज्या मागण्या होत्या त्या सामायिक मागण्या घेऊन, कॉमन एरिया संदर्भातल्या मागण्या घेऊन ते रेरामध्ये गेले, ज्यामध्ये अग्निशमन यंत्रणाच्या संदर्भामध्ये मागणी होती. MahaRERAने त्यांचा अर्ज जो आहे, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या फेटाळल्या, अर्ज निकाली काढला. आता हे झालं का, तर हे 7 जी मंडळी MahaRERAकडे गेली होती, MahaRERAने असं सांगितलं की तुम्ही ज्या सामायिक सेवा सुविधांच्या संदर्भात इथे आलेला आहात तर तुम्हाला वैयक्तिकरित्या येण्याचा कुठलाही अधिकार नाही. तुम्ही असोसिएशनच्या माध्यमातून या किंवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून यायला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला जर तुमच्या सामायिक सेवा सुविधा ज्या बिल्डर दिल्या नाहीत बिल्डरने, त्याच्या संदर्भात जर तुम्हाला रेरामध्ये मागणी करायला जायचं असेल तर महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही Association बनवून असोसिएशनच्या माध्यमातून गेलं पाहिजे किंवा सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करून त्याच्या माध्यमातून गेलं पाहिजे. त्याचबरोबर भोगवटा दाखला मिळाल्यानंतर, कंप्लीशन सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्यांनी हा अर्ज केला होता. म्हणजे त्यांचा उद्देश चांगला होता, मात्र योग्य मार्गाने न गेल्यामुळं, योग्य सल्ला न घेता गेल्यामुळं त्यांच्या पदरी निराशा आली. तर जेव्हा कधी तुम्हाला वैयक्तिक स्वरूपाची तक्रार दाखल करायची असेल, जसं की तुमच्या फ्लॅटच्या संदर्भातली असेल, तुमच्या वैयक्तिक पार्किंग विषयी असेल, तुमच्या वैयक्तिक फ्लॅट संदर्भात असेल, गळती होत असेल किंवा तुम्हाला वेळेत ताबा नाही दिला म्हणून त्याचं तुम्हाला काही व्याज मिळावं, त्याचा मोबदला मिळावा याच्या संदर्भात असेल तर तुम्ही वैयक्तिक तक्रार दाखल करू शकता. मात्र सामायिक सेवा सुविधांच्या संदर्भात जर तुम्हाला तक्रार दाखल करायची असेल तर ती असोसिएशनच्या माध्यमातूनच केली पाहिजे आणि सोसायटीच्या माध्यमातूनच केली पाहिजे.
ही शिकवण या प्रकरणातून आपल्याला मिळते. त्यामुळे सदनिका धारकांनी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की तक्रार दाखल करताना MahaRERAकडे कोणकोणत्या तक्रारी तुम्ही घेऊन जाऊ शकता, महानगरपालिकेकडे कोणत्या तक्रारी घेऊन जाऊ शकता, तुम्ही दिवाणी न्यायालयात कोणत्या तक्रारी घेऊन जाऊ शकता, याच्या संदर्भामध्ये अतिशय योग्य माहिती घेऊन तुम्ही तुमची तक्रार दाखल केली पाहिजे. अन्यथा अनेकदा पदरी निराशा पडते. धन्यवाद.